अक्कलकोटला गेले.
खेळाय काय नसलं की ह्याच्या त्याच्या मागं लागायचं नुसतं. आता त्या शंभूने काय केलं तर?
वर आलं होतं का विचारते.
आल. बाबड्या का मारतोय त्याला? काय केलं त्याने? दादागिरी लय वाढली हा तुझी. अशा टायमाला नक बाहेर काढीत नाहीत ते. मस्ती चालू आहे ना. चाललं बघ हे. याला पण आहे ना, त्याच्यापाशी गेले सरत नाही, करमतच नाही. खेळा खेळा तुम्ही खेळा, मी सांगतो तुम्हाला. फक्त दुखापत करून घ्या काय, मग सांगतो. फिरून फिरून येऊन त्याच्या मागं लागतोय, फिरून फिरून येऊन. शंभू उठ उठ उठ. गेलाच बघ त्याच्यापाशी, गेला आहे का?
ए हिरो Babdya Babdya, ऐ ब्राउनीला आणि शंभूला का मारलंय तू? हा, का मारलंय? इकडे बघ, ऐक जरा, का मारलं? का मारलं त्यांना? दादागिरीच करतो तू. का मारलं सांग मला, का मारलंय? नाही मारलं? नाही होऊन पडतंय लगेच. मारलं नाही म्हणतो तू, मारलं नाही का? हा बब्या, अरे मारलं नाही तू? तो दादागिरीच करतोय घरात नुसती दादागिरी, ह्याला मारीन त्याला मारीन. कसं साईड घेऊन गेलं. ए पोरा,
ए ही लाडक्या, ए लाडक्या म्हणजे लाडक्या म्हणजे लाडक्या, कशाला खोड्या करत असो त्याच्या? हां,
उगा आपलं. ब्राउनी चल तू बघ. ए धिंगाणा चालू नुसता. ऐक.